वळूयात पुढच्या बातमीकडे. ऐतिहासिक बाणगंगा तलावाचं पुनरुज्जीवन होणार आहे. बाणगंगाच्या जीर्णोद्धारासाठी निविदा काढण्यात आलेली आहे, तर गाळ काढण्यासाठी तज्ज्ञ संस्थेची नेमणूक करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईमधील वाळकेश्वर येथील ऐतिहासिक अशा बाणगंगा तलावाच्या पुनरुज्जीवनाचा प्रकल्प मुंबई महानगरपालिकेने हाती घेतलाय. निवडणूक आणि आचारसंहिता संपल्यानंतर आता जीर्णोद्धाराच्या कामाला वेग येण्याची शक्यता आहे. या प्रकल्पासाठी पालिकेने या कामासाठी तीन वेगवेगळ्या निविदा मागवल्या आहेत. तलावामधील गाळ काढण्यासाठी तज्ज्ञ संस्थेची नेमणूक करणार आहेत. बाणगंगा तलावाचं पुनरुज्जीवन होणार आहे. बाणगंगाच्या जीर्णोद्धारासाठी निविदा काढण्यात आलेली आहे, तर तज्ज्ञ संस्थेची नेमणूक देखील गाळ काढण्यासाठी केली जाणार आहे. ऐतिहासिक असा हा बाणगंगा तलाव आहे आणि या बाणगंगा तलावाचं अखेर पुनरुज्जीवन केलं जाणार आहे. या बाणगंगाच्या जीर्णोद्धारासाठी निविदा काढण्यात येणार आहे.